जय देव
जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूनिया माथा. चेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूनिया माथा. त्रिगुण परब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूनिया माथा. देवादी.
समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी. सहा जुलैला आषाढी वारी आहे आणि आज तीन जुलै. बऱ्याच पालख्या पंढरपूरमध्ये पोहोचलेल्या आहेत, काही पालख्या पंढरपूरच्या जवळजवळ आलेल्या आहेत. क्षणभर असाही विचार येऊन गेला मनामध्ये, आपल्याला पण असं एखाद्या वेळेला पालखी वारी घडावी. आपल्या इथं आहेत याच्यापैकी बरेच जणांचे घडलेले आहे. रेखामाऊली जाऊन आलेले आहेत, अनुभव सांगितलेले आहेत, बरेच जण जाऊन आलेले आहेत. पण आपल्याला पण वाटतं ना, आपण पण असं हा आनंद सोहळा कधीतरी घ्यावा. का जायचं हो या वारीला? या वारीला का जायचं? संत निळोबा म्हणतात, निळा म्हणे जावे वारीशी, निळा म्हणे जावे वारीशी, घ्यावे देवाशी आलिंगन. बघा, निळोबा म्हणतायत देवाशी आलिंगन घ्यायसाठी वारीला जायचं. अहो, संत निळोबाचा काळ कोणता? आत्ताच्या काळात आपण देवाला आलिंगन घ्यायला गेल्यावर काय होईल हो? शक्य नाही. पण राहू दे, देवाला आलिंगन राहू दे, देवाचं चरण स्पर्श तर कर, दर्शन तर घे. दहा दहा तास नव्हे, दोन दोन दिवस बारीला थांबावं लागतं आणि दर्शनाला दोन सेकंदात ते गार्ड आपल्याला बाजूला. काय समाधान मिळतं? मग कशाला जायचं वारीला? अरे राहू दे, ते जरी नाही जमलं तरी कमीत कमी त्या रावळाच्या पाठीमागून तर जाऊ दे. मग तिथे गेल्यावर काय मिळतं? पाहे राऊळाची पाट घडती तीनशे घडती सत्संग तीनशे साठ, तीनशे साठ सत्संग घडताय. रावळाच्या पाठीला बघितलं तर पाठीचं दर्शन घेतलं, पण चरण स्पर्श होत नाही, पाठीचं दर्शन होत नाहीये, रावळाची पाठ बघायला मिळत नाही. राहू दे, ते पण राहू दे. मग काय करतो? जाऊ दे आपल्याला मंदिराच्या वरचा कळस आहे की नाही, त्या कळसाचं तरी दर्शन घे. त्याला म्हणे काय माहितीये का, त्या कळसाच्या आजूबाजूला इतक्या उंच उंच इमारती झाल्यात, कळसाचंही दर्शन होत नाही. पण राहू दे, तेही राहू दे. कळसाच्या वरती पताका असते, पांडुरंगाची वारकऱ्यांच्या हातामध्ये आहे ती पताका, ध्वजा असते, त्या ध्वजाचं तरी दर्शन घे तू. घेई दर्शन ध्वजा, दर्शन त्या ध्वजाचं दर्शन घेतल्यानंतर सहजपणे आपल्याला सत्संग घडतो आणि सहज सहज आपल्याला वैकुंठ मिळतो.
ते पण होत नाही. पण राहू दे, असं तर कर, कमीत कमी या पंढरी नगरीमध्ये पाऊल तर ठेव तू. काय वर्षा वर्षाला पंढरपूरमध्ये वारकऱ्यांची एवढी गर्दी होते, एवढी गर्दी होते, कसं शक्य आहे त्या पंढरपूरमध्ये जायचं? ते पण शक्य आहे. मग आता तुझ्या हातून काय घडणार आहे? मग असं कर, राहू दे, जे पंढरपूरला वारीला जात आहेत त्यांची बोळवण तरी कर, त्यांची पाठवणी तर कर. हे माझ्या घरात एवढी कामं, मला एवढी कामं आहेत, एवढी कामं आहेत, त्यांची पाठवणी करायला मी का वेळ वाया घालवू? म्हणजे आपण कारणं शोधतो, प्रत्येक ठिकाणी आपण अशी कारणं शोधतो. पण राहू दे, बोळवण पण राहू दे, इथं बैस आता, बैस, मी सांगतो काय करायचं. बैस, डोळे बंद कर. केले डोळे बंद केले केले बंद केले. चल पंढरपूरला जायचंय आपल्याला आता. चला आपण सगळेजण पंढरपूरला कुठं पोचलो? पंढरपूरच्या चंद्रभागेमध्ये पोचलेलो आहे. पाय धुवा, कुणाला आंघोळ करायचं नाही करा, कुणी पाय धुवा. काय धुतले बघा, पायाला हात लावून गार लागते की नाही, पाय गार लागते की नाही बघा. चला तिथून आपण नगर प्रदक्षिणा करू. ज्या वाटेवरून ज्ञानोबा तुकोबा यांच्या पालख्या गेल्या हे महान संत त्या पाऊल वाटेवरून त्या वाटेवरून नगर प्रदक्षिणा केली. किती भाग्यवान आहोत आपण की त्या वाटेवरून आपण नगर प्रदक्षिणा करतो. तिथून काय करायचं? चला नगर प्रदक्षिणा पूर्ण झाली का? झाली, पूर्ण झाली. चला महाद्वारात, चला महाद्वारात आलो. बघ इथं ज्ञानेश्वर पाय हे नामदेव पायरी आहे, नामदेव पायरीचं दर्शन घे. नामदेव पायरीचं दर्शन घेतलं. तिथून चोखोबाची समाधी आहे, चोखोबाची समाधी. तिथून चल मंदिरामध्ये आत चल. गरुड खांब लागला तुला, गरुड खांबाला आलिंगन दे. आणि आता काय कर, डोळे हळूच उघड, बघ तुझ्या समोर कोण आहे? निळं सावळं परब्रह्माचं स्वरूप, जे पुंडलिकाने वीट फेकून तुला तिथं उभा राहिलेलं, त्या विटेवर उभा राहिलेलं निळं सावळं परब्रह्माचं गोड स्वरूप दिसतं की नाही बघ तुझ्या डोळ्याच्या समोर ते स्वरूप आलं की नाही बघा. आपण स्वामींच्या दरबारामध्ये बसून पांडुरंगाचं दर्शन घेतलं. अहो ह्याला सुद्धा फार मोठं भाग्य लागतं. हा अध्यात्माचा सोहळा किंवा अध्यात्माचा वसा जो आहे तो सहजासहजी आपल्याला नाही मिळत, ह्याला पूर्वजन्म असतं. आणि हा जो वसा आहे आपल्या पूर्वजांनी कुणीतरी ते केलेलं असतं आणि ते आपल्यापर्यंत आलेलं असतं. पूर्वजांनी केलेलं असतं, ते आपल्यापर्यंत आलेलं असतं.
म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की आमची मिराशी पंढरी, म्हणजे आमची मिराशी आहे पांडुरंग, आमचं पांडुरंग आणि रुक्मिणी आमचे माता पिता आहेत, चंद्रभागा बहीण आहे, पुंडलिक भाऊ आहे. का तर त्यांच्या पूर्वजांनी पंढरपुरामध्ये वारकरी संप्रदायाचा पाया घातला, ते या येत होते, आले आणि तीच वारी त्यांनी इथपर्यंत येऊन पोहोचली आणि त्यामुळं त्यांनी तो वसा घातला म्हणून आम्ही वारकरी झालो. हा वसा आपल्याला सुद्धा कोणाकडून तर मिळालेला आहे. आपले पूर्वज पण अध्यात्मामध्ये होते आणि म्हणून आपण या स्वामींच्या दरबारामध्ये आज बसलेलो आहे. हा वसा जर चांगला मिळाला तर खरोखरच पुढचा सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. आमच्या गावाकडं एक पाटलाचा वाडा आहे आणि त्या पाटलाच्या वाड्यामध्ये हे पाटील रुबाबदार पाटील, जाडजूड पाटील, पण वजन फार वाढल्यामुळं तितके वजन वाढलं म्हणून इतके त्रस्त होते ते, वजन वाढले माझं वजन वाढले आणि त्या ह्याच्यात वजन वाढलं म्हणून ते खायला काही कमी करत नव्हते, खायचे आणि आपल्या वरांड्यामध्ये फेऱ्या मारायचे. खालच्या गल्लीचा एक छोटासाच मुलगा तो यायचा आणि पाटील फेऱ्या मारायला लागले की हा म्हणायचा, आत्ता एक ठीक आहे हो, थोडं चौघांना उचललं नाही तर काय करायचं, एकदा दोनदा लहान आहे जाऊ दे, लहान आहे जाऊ दे असं म्हणून सोडून दिलं. पण सारखं रोजच येऊन जर ते पाटलाला म्हणायला लागल्यावर ते पाटील म्हटले, ए पकडा रे त्याला, आणा इकडं वरती. एक तास झालं, दोन तास झालं, पोरगं कसं आलं नाही, पोरगं कसं आलं नाही म्हणून त्याचे वडील शोधत शोधत आले. तर त्या पाटलाच्या माणसाने सांगितले की त्याला पकडले ना, आत ठेवले. का हो पाटील, का पकडले त्याला? अरे काय तू मुलावर तुझ्या संस्कार काय केलेस का नाही? बघ ते असं म्हणते. काय म्हटलं, आता एक ठीक आहे पण पुढं गेल्यावर चौघांना उचललं नाही तर काय करायचं? त्या मुलाचे वडील काय म्हटले, नाही उचललं तर आता ह्या देहातनं जीव तर गेलेला आहे, नाही उचललं तर आम्ही काय करू, हातापायचे तुकडे करू शरीराचे आणि मग वेगवेगळे घेऊन घेऊन जाऊ म्हटले. बघा त्या वडिलाला पण पकडलं, त्याला पण आत टाकलं. थोड्या वेळाने नातू पण नाही आणि पोरग पण येईना म्हणून ते आजोबा परत आले. आजोबा म्हणजे काय झालं पाटील, आमचा नातू पण इथंच येऊन थांबलाय, मुलगा पण आमचा इथंच येऊन थांबलाय, काय झालंय, का त्यांना कोंडून ठेवलंय? तर बघा की पाटील, तुमचा नातू असं म्हणतोय आणि तुमचं पोरगा असं म्हणतोय, काय त्यांना वळण लावलंय, काय त्यांच्यावरती संस्कार केले? तर ते आजोबा काय म्हटले बघा, किती छान उत्तर दिलं आजोबा. अहो पाटील जाऊ दे, ते पोरग लहान आहे, मुलगा माझा अल्लड आहे, ठीक आहे, हे एकदा नश्वर. आणि त्या पाटलाच्या वाड्यामध्ये हे पाटील रुबाबदार पाटील, जाडजूड पाटील, पण वजन फार वाढल्यामुळं ते इतके वजन वाढलं म्हणून इतके त्रस्त होते ते, वजन वाढले माझं वजन वाढले. आणि त्या ह्याच्यात वजन वाढलं म्हणून ते खायला काही कमी करत नव्हते, खायचे आणि आपल्या वरांड्यामध्ये फेऱ्या मारायचे. खालच्या गल्लीचा एक छोटासाच मुलगा तो यायचा आणि पाटील फेऱ्या मारायला लागले की हा म्हणायचा, आत्ता एक ठीक आहे हो, थोडं चौघांना उचललं नाही तर काय करायचं. एकदा दोनदा लहान आहे जाऊ दे, लहान आहे जाऊ दे असं म्हणून सोडून दिलं. पण सारखं रोजच येऊन जर ते पाटलाला म्हणायला लागल्यावर ते पाटील म्हटले, ए पकडा रे त्याला, आणा इकडं वरती. एक तास झालं, दोन तास झालं, पोरगं कसं आलं नाही, पोरगं कसं आलं नाही म्हणून त्याचे वडील शोधत शोधत आले. तर त्या पाटलाच्या माणसाने सांगितले की त्याला पकडले ना, आत ठेवले. का हो पाटील, का पकडले त्याला? अरे काय तू मुलावर तुझ्या संस्कार काय केलेस का नाही? बघ ते असं म्हणते. काय म्हटलं, आता एक ठीक आहे पण पुढं गेल्यावर चौघांना उचललं नाही तर काय करायचं? त्या मुलाचे वडील काय म्हटले, नाही उचललं तर आता ह्या देहातनं जीव तर गेलेला आहे, नाही उचललं तर आम्ही काय करू, हातापायचे तुकडे करू शरीराचे आणि मग वेगवेगळे घेऊन घेऊन जाऊ म्हटले. बघा त्या वडिलाला पण पकडलं, त्याला पण आत टाकलं. थोड्या वेळाने नातू पण नाही आणि पोरग पण येईना म्हणून ते आजोबा परत आले. आजोबा म्हणजे काय झालं पाटील, आमचा नातू पण इथंच येऊन थांबलाय, मुलगा पण आमचा इथंच येऊन थांबलाय, काय झालंय, का त्यांना कोंडून ठेवलंय? तर बघा की पाटील, तुमचा नातू असं म्हणतोय आणि तुमचं पोरगा असं म्हणतोय, काय त्यांना वळण लावलंय, काय त्यांच्यावरती संस्कार केले? तर ते आजोबा काय म्हटले बघा, किती छान उत्तर दिलं आजोबा. अहो पाटील जाऊ दे, ते पोरग लहान आहे, मुलगा माझा अल्लड आहे, ठीक आहे, हे एकदा नश्वर देह ह्याच्यातनं सगळं गेलं की तुम्ही किती कमवलंय, किती ठेवलंय, काय केलं, कुणाच्या उपयोगाचं आहे? काय करू आम्ही, उचला उचलीची भानगड करणार नाही, सरळ वाडाच पेटवून देऊ तुमचं. बघा, संस्कार महत्वाचे. जे आपण पेरतो ते उगवतं, जे पेरतो ते उगवतं. म्हणून आपल्याला जे आपल्या पूर्वजांनी, आपल्या आई वडिलांनी, आपल्या सासू सासऱ्यांनी जे आपल्याला संस्कार दिलेले आहेत ते आपण पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायचे आहे. आणि त्या पुढच्या पिढीला ह्या अध्यात्माचा वसा, या वारकरी संप्रदायाचा वसा हा तिथपर्यंत पोहोचवायचा आहे आणि त्यांना घडवायचा आहे. आपण करतोच आहे, आपल्या हातून ते होतच आहे, करतोच आहे. बघा शंभूराजांना काय म्हणत होते, छावा म्हणत होते, छावा. शंभूराजांना छावा म्हणत होते. शंभूराजांना जेव्हा आपण छावा म्हणतो तेव्हा शंभूराजांचे वडील शिवाजी महाराज हे सिंह होते.
त्या सिंहाच्या कर्तबगारीनं, सिंहाच्या तडपेने त्यांना शंभूराजांच्या वरती जिजाऊ आईसाहेबांनी शिवाजी महाराजांनी कसे संस्कार केले, असे संस्कार आपण घडवतो आहे. आपल्या समोर उदाहरण आहे, बरीच उदाहरणं आहेत. भारवीचं आहे, सांगवीचं आहे, सानूचं आहे, बरीच आहेत. आणि हा छोटासा आपला स्वामी भक्त आहे, स्वामी सेवक आहे, त्याच्यावरून आपण घडवतोच आहे. पण निश्चितपणे आपण आपल्याला जे मिळालेलं आहे ते आपण त्याच्यामध्ये आपलं पण काही थोडंसं घालून पुढच्या पिढीपर्यंत आपली अध्यात्माची उंची वाढवत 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 हा जो वसा आहे तो पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवूया. आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांना स्वामी समर्थ अशी शक्ती देवो, असंच तुमचं आरोग्य निरोगी ठेवू दे, हीच स्वामींच्या चरणी आज प्रार्थना करूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरू अण्णा महाराज की जय. सद्गुरू दादा महाराज की जय.
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर. टाळ घोष कानी येती, टाळ घोष कानी येती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, पांडुरंगी नाहले हो, पांडुरंगी नाहले हो, चंद्रभागा नीर, चंद्रभागा नीर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. इडा पीडा टळुनी जाती, इडा पीडा टळुनी जाती. देहालाया लाभे मुक्ती, देहालाया लाभे मुक्ती, नामी रंगी रंगले हो, नामी रंगी रंगले हो, संतांचे माहेर, संतांचे माहेर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर. चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. देव दिसे ठाई ठाई, भक्त लीन भक्ता पायी. देव दिसे ठाई ठाई, भक्त लीन भक्ता पायी. सुखालाही आलाया हो, सुखालाही आलाया हो, आनंदाचा पूर, आनंदाचा पूर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर. चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर.